आणि त्याच्यामध्ये आतली शेंग कशी आहे? सार. पहा, आंबा माहिती का सर्वांना? आंब्याचं टरपाल कसं आहे? सार आहे का आसार आहे? आसार. त्याच्या आतली कुई कशी आहे? आसार. आणि त्याच्यामधला गाभा कसा आहे? सार. आता पेढा माहिती का सर्वांना? पेढा जो खव्याचा पेढा असतो, पेढा, पेढ्याचं टरपाल कसं असतं? तुम्ही म्हणता महाराजांच्या गोळ्या संपल्या का काय? पेढ्याला टरपाल नसतं. पेढा जसा संपूर्ण सार आहे तसं माझ्या भगवान परमात्म्याचं नाम कसं आहे? सार आहे. म्हणून विचार करत असताना कसा करायचा? सार. माणसं विचार बी कशी करते ते सांगते ऐका. एक आजोबा होते, दररोज आपल्या महाडीवर जायचे आणि खाली वाकून बघायचे. खालून एक म्हैस जात होती. त्या म्हशीची शिंग कशी होती? अशी. कशी होती? अशी. आणि दररोज बघायचे आणि खाली यायचे. असं लई दिवस, लई 6 महिने गेले, 6 महिने गेले. आता म्हणले काय नाही, आता उडी खायची आपण. आणि बसलं म्हातारं, 80-90 वर्षाचं म्हातारं होतं, वरती बसलो आणि उडी खायची म्हटलं. उडी खाल्ली, मध्ये शिंगाच्या बी नाही, कडाला खाल्ली, पाय मोडला आणि चालायला येईना. सगळी गावातली गोळा झाले. म्हणले आजोबा आपलं वय आहे का उडी मारायचं? उडी मारायची नाही. आणि मग विचार तर करून उडी मारायची जरा तुम्ही. ते आजोबा म्हटले बाबा गप, 6 महिने हेच विचार करत होतो म्हणले का त्या म्हशीच्या दोन्ही शिंगात मध्ये उडी खायची होती आजोबाला. असा विचार करतात. पण विचार पण कसा करायला पाहिजे? सारे विचार करायला पाहिजे. विठ्ठल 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 विठ्ठल. पहा, विचार करत असताना सार करायचं आणि भगवान परमात्म्याचं नाम कंठामध्ये धारण करायचं, साधू संतांची संगत करायची आणि आई वडिलांची सेवा करायची. पहा, आई वडिलांची सेवा करा, साधू संतांची सेवा करा, आई वडिलांना विसरू नका. कारण की आज या कलियुगामध्ये असं झालेलं आहे, कलियुग इतकं बिघडलंय, इतकं बिघडलंय, किती किती बिघडलंय कलियुग. कलियुग लागले बदलायला हो, कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला हो, कलियुग लागले बदलायला.
कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला.
आधी होतो धोतर नेहरू, आता निघाली जीन्स पॅन्ट,
आता निघाली.
लागले तर डर फाटायला हो न, कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला हो, कलियुग लागले बदलायला.
कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला.
एवढं कलियुग बिघडलंय, एवढं कलियुग बिघडलंय, किती बिघडले.
आधी होत धोतर नेहरू. आधीच्या काळात आजोबा आधी धोतर होतं, धोतर वर्ष वर्षावर फाटत होतं का? हा, फाटत नव्हतं. पण आता जीन्स पॅन्ट आज घेतली आणि उद्या फाटली, असंच असतं. आधी होती चटणी भाकर, आता निघाली इडली सांबर. लागले तर चमचे चाटायला, हो न कलियुग लागले बदलायला. आधीच्या काळात माणसं जसं असेल तसं खायचे, शिळं पाळं असेल तसं खायचे, ती बी भाजी नसली तर चटणीला लावून खायचे. पण आता इडली सांबर निघले, त्याच्यामुळे माणसं चमचे चाटत चाटत खाते. काय माणसांचं सांगायचं, एवढं कलियुग बघडले. आधी होता टेलिफोन, आता निघाला आयफोन. लागल्यात मुली बिघडायला, हो ना कलियुग लागले बदलायला. एवढं कलियुग बिघडलंय, एवढं कलियुग बिघडलंय. या कलियुगाला नामस्मरणाची फार गरज आहे, म्हणून सगळ्यांनी नामस्मरण करायचं. आता सगळ्यांनी एकदा हात वरती का, सगळ्यांनी. शेजारची शपथ आहे बरं का. सगळे पुरुष मंडळ, महिला मंडळ, तुम्ही वर हात घेतल्याशिवाय मी पुढे सांगतच नाही. पुढचे घ्या की वर घ्या. कुणाची वाट बघता? आता पंचांग आणावं लागतंय. घ्या वर हात. इकडं महिला मंडळ घेतले, हुशार आहे का? इकडं पुरुष मंडळ, माय सिस्टीम आले, घेतले घेतले तरी म्हणले नाही तर घ्या आजोबा वर सगळ्यांनी हात. माझ्या मागं सगळ्यांनी म्हणायचं बरं का. नामदेव जनाबाई, आवाज येत नाही, नीट म्हणा. नामदेव जनाबाई, मागची आजी म्हणत नाही. काय मी जसं म्हणलं तसंच म्हणा. महाराज तुम्ही म्हणायला लावलं म्हणून आम्ही म्हणलं. आता सगळ्यांनी म्हणा. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान साकया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान साकया. वर हात करा. वर हात करा.
सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया. ओ निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया. निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सकया. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. हात कोणी खाली घ्यायला लावले? बाये, बायांचं कसं असं सांगते, हात इथनं तुटत असल्यानेच करते ते, खरंच इथनं गळून पडत असल्याने. आता ती शेतातलं बुजगावणं माहिती आहे सगळ्यांना, असं करून उभा करते ते बघा, ते तसंच करते ते. मी बघोच तो कर फक्त वर हात, आणि मी इकडं तिकडं बघायला की लगे खाली. तसंच आहे. पहा, आपल्याला एवढा नामस्मरण घ्यायचं कंटाळा आहे, म्हणून नामस्मरण घ्या. आई वडिलांची सेवा करा, साधू संतांची सेवा करा. जाता जाता सांगते, आई वडिलांना विसरू नका. आज या कलियुगामध्ये असं झालेलं आहे की माणसाला पैसे, मोबाईल आणि घरात बायको आल्यानंतर आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये टाकतात. म्हणून आई वडिलांची सेवा करा दादानो. आई ही घराचं अस्तित्व असतं, बाप हे घराचं मांगल्य असतं. म्हणून आई वडिलांची सेवा करा. पहा, बापाचं आईचं किती प्रेम असतं आपल्यावर. आपण जर 1 रुपया मागितल्यानंतर पाकिटातून 1 रुपया काढून देणारी आई सर्वांनाच दिसते, परंतु शाळेचा 1-1 2-2 लाख रुपये भरणारा बाप कुणाला दिसतो का हो? आजपर्यंत या जगाला बाप दिसला नाही. आपण जर हायवेचा रोड ओलांडत असताना समोरून एक गाडी आली तर आपण म्हणतो बाप रे, आणि छोटीशी ठेस लागल्यावर आपण म्हणतो आई ग. मोठ्या कामाला आपल्याला बाप आठवतो, छोट्या कामाला आपल्याला आई आठवते. पण पहा, आईला रडता येतं, आई सगळीच म्हणतात आईला रडता येतं, पण बापाला रडता येत नसतं. बाप रडतो पण मुलगी सासरी जात असताना बाप रडत असतो. पहा, आई वडिलांचं एवढं प्रेम आपल्यावर असतं, त्या आईने आपल्याला 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वागवलेलं असतं. आपला हा एवढा मोठा गोळा ती आई आपल्या पोटामध्ये सहन करते. त्या बापानं शिक्षणासाठी ज्याच्या नाही त्याच्या पाया पडतात, तो बाप आज जगाला कधी कुणाला दिसत नाही. पहा, आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांच्या या जगात कोणीच दुसरं नसतं. पहा, एक दिवाळीची सण आल्यानंतर तो बाप लेकरांना कपडे घेतो, मुलाला कपडे घेतो, मुलीला कपडे घेतो, बायकोला साडी घेतो, पण स्वतः मात्र त्या फाटक्या बनेल्यावर राहतो. पण त्याला वाटत नाही का कधी आपण कपडे घ्यावे? त्याला वाटतं ह्या 4 पैशानं आपल्या लेकराचं शिक्षण भागेल, 4 पैशानं संसार भागेल. पहा, दिवाळीचा सण आल्यानंतर सगळ्यांना कपडे घेतो बाप, पण स्वतः मात्र घेत नाही. आणि आपण जर सासरी गेलो, जोपर्यंत बाप जिवंत असतो ना तोपर्यंत दादा माहेरी जाण्यात आनंद असतो. पण जेव्हा बाप मरण पावतो त्यावेळेस ती मुलगी ती मुलगी माहेराला गेल्यानंतर तिला माहेराला गेल्यावानीच वाटत नाही. कारण की बाप जेव्हा जिवंत असतो त्यावेळेस बाप काय करतो, जेवढं नाही तेवढं सामान पिशवीत भरून देतो. पिशवीतनं सांडतंय, मुलगी म्हणते बाबा बास करा, तरी बाप भरतो. बापाला चालायला येत नाही तरी सुद्धा एसटी स्टँड पर्यंत बाप सोडायला जातो. ती गाडी जाऊपर्यंत बाप थांबतो. पण ज्यावेळेस बाप जीवनातून निघून जातो त्यावेळेस असं चित्र आपल्याला कधीच दिसत नाही. पहा, ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत, अरे ज्याला आई नाही त्याला विचारा आईची किंमत, ज्याला बाप नाही त्याला विचारा बापाची किंमत. पहा, ज्यावेळेस आई वडील असतात त्यावेळेस मुलांना कळत नाही, आई वडिलांना कसंही बोलतात. पण ज्यावेळेस आई वडील निघून जातात त्यावेळेस लेकरांना किंमत कळते. म्हणून माणूस जोपर्यंत जिवंत असतो तोपर्यंत माणसाला माणसाची किंमत कळत नसते. म्हणून पहा, आई वडिलांची सेवा करा. बाप स्वाभिमानी बाळा, बाप कना खरकना, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाचा थेंबाला हिऱ्या मोत्यांचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसरते घर. उलाढाली करतो बाप फक्त घरासाठी, शिव्या श्राप या जगाचे बाप घेतो सारे माती. बाप साठवतो अश्रू वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराची रडतो लेक जाते सासराशी, लेक जाते सासराशी. पहा, बाप कधी रडत असतो? ज्यावेळेस मुलगी सासरी जात असताना बाप रडतो. त्या बापाला चार चौघात रडता येत नाही, पण तो बाप खुशी तोंड घालून रडतो. तो बाप कधीच कोणाला दिसत नाही. पहा, एक वेळेचा प्रसंग, एक कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये चौघजण राहत होते. आणि आता यात्रा, गावाच्या शेजारी यात्रा म्हटल्यानंतर मुलगा खूप हट्ट करू लागला. मग सगळेजण यात्रेला निघाले, यात्रेला गेले. यात्रा फिरून आल्यानंतर येत असताना पुढून एक समोरून गाडी आली. संध्याकाळची वेळ होती आणि त्यावेळेस काय झालं, अचानक पुढून गाडी आली आणि धडकली. गाडी धडकल्यानंतर ऍक्सिडेंट झाला आणि त्या बापाचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर आता बाप मेल्यानंतर आई रडायला लागली. सगळी इकडे तिकडे सगळीकडे आरडाओरडा करू लागली. पण संध्याकाळची वेळ होती, आजूबाजूला घर नव्हतं. सकाळ झाली, आई रडायला लागली. आईने त्या मुलाला आपल्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, लहानाचं मोठं केलं. त्या मुलाची एकच इच्छा होती की मी कलेक्टर बनायचं.
मुलाला मोठे शिक्षण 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 शाळेला घातलं. शाळेला घातल्यानंतर आईकडे पैसे नव्हते तरी सुद्धा आईने कामाला जायची, दररोज कामाला जायची आणि त्या मुलाला काय करायची तर शाळेला पाठवायची. तो मुलगा कलेक्टर झाला आणि कलेक्टर झाल्यानंतर त्याची बदली दुसऱ्या गावाला झाली. मग तो बाहेरच्या देशाला गेल्यानंतर आई म्हणाली, बाळा मला सोडून जाऊ नकोस रे बाळा, तू तुझ्याशिवाय मला दुसरा आधार कोणच नाही. तू वाटलं तर त्यांना सांगून टाक की मला जमत नाही. पण तो मुलगा म्हणाला, आई काय नाही, मी 1-2 महिन्यात वापस येतो. आई तोपर्यंत तुला धर फोन, तुला जेव्हा आठवण येते तेव्हा मला फोन लावत जाईल. ठीक आहे म्हणली आई. आईनं मन घट्ट केलं, मुलगा निघून गेला. दररोज फोन, 5-6 दिवस झालं दररोज फोन लावायचा मुलगा आईला बोलायचा, आई मुलाला बोलायची. 5-6 दिवस निघून गेले. ज्यावेळेस आई फोन लावायची त्यावेळेस मुलगा आईला एकदा ओरडून म्हणाला, आई तुला कळत नाही का ग, मी कामात असतो, तुला फोन लावू नको म्हटलं तर तू लावते फोन. त्या आईच्या काळजाला खूप घाव पडले. आई रडायला लागली, ढसा ढसा रडत असताना. त्या आईला आधार कोणा नव्हता तरी डबल फोन लावायची. तो मुलगा फोन उचलत नव्हता. मग एक दिवशी मुलाने तिकडून फोन लावला आईला, म्हणला आई मी येणार आहे का आई म्हणला. मग आई म्हणली ठीक आहे बाळा. म्हणली बस स्टँडवर सकाळपासून वाट बघत बसली आई, पण मुलगा काही येत नव्हता. परत फोन लावला, पण मुलगा म्हटला आई यायचं कॅन्सल झाले ग आई. आई डबल घरी रडत गेली माघारी. गेल्यानंतर आईला पत्ता सांगितला तिथला. आई गेली आणि गेल्यानंतर सगळीकडे हुडकलं, पत्ता हुडकला. तिथं सगळ्या माणसांनी तिला सांगितलं की इथं इथं तुझा मुलगा राहतो. सांगितल्यानंतर ती घरात गेल्या, ती आत गेली. खोलीत गेल्यानंतर तिला बाहेर जी माणसं होते ती आत जाऊ देत नव्हती. ते म्हटले तुम्ही कुठल्या बाई, तुम्ही आत जाऊ नका. ती म्हणायची माझं पोरगं आहे आत. म्हणायचं तुमचं पोरगं ती कोण काही नाही आत, असं म्हणायचे. मग त्यावेळेस मुलगा बाहेर आला. खूप मोठे साहेब सोबत होते, साहेब सोबत होते. त्यांनी विचारलं हे कोण रे, तर ते म्हटलं मला माहीत नाही. का तर आपली इज्जत जाईल. ती आई गावातली होती, मळकं वस्त्र, तिनं मळकी साडी घातली होती, फाटकी साडी घातली होती. त्या साडीला एवढे मोठे ठिगळं जोडले होते. पण पहा, मुलं एका क्षणात आईला विसरतात, पण असं नाही. पहा, या जगात आल्यानंतर आई वडिलांची सेवा करा. आई वडिलांशिवाय दुसरं मोठं कोणीच नाही. आपण कितीही तीर्थ करा, कुठं काशी जावा, कुठंही जावा, पण आपण जर आई वडिलांची सेवा करत नसेल तर त्याला काहीच अर्थ नाही. देव आपल्याला प्राप्त होत नाही. बघा, या देवाला घरोघरी फिरता येत नाही, म्हणून या देवानं अशी आई निर्माण केलेली आहे. पण त्या आईची सेवा करत जा दादानू. त्या आईशिवाय आपल्याला दुसरं कोणी नसतं, त्या वडिलाशिवाय आपल्याला दुसरं कोणी नसतं. म्हणून आई माझी दिला तिने जीवनाला आकार. तडपत्या उन्हात रखरखत्या रानात राहिलीस माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल घोटभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असत त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. पहा, आई वडिलांची सेवा करत जा. आल्यानंतर म्हणून जाता जाता सांगते, व्यसन करू नका. व्यसन केलं की माणसं आई वडिलांना विसरून जातात, म्हणून व्यसन करू नका. आईचं दूध आटलं तेव्हा चालू केली दुधाची बाटली. नीट ऐका, आईचं दूध आटलं तेव्हा चालू केली दुधाची बाटली. शाळेत जाऊ लागलो तेव्हा चालू केली पाण्याची बाटली. माध्यमिक शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली थंड्याची बाटली. उच्च शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली बिअरची बाटली. मग चालू केली इंग्लिश बाटली. ती बरी वाटली पण खिशाची तिजोरी आटली. मग चालू केली गावठी बाटली. ती बरी वाटली पण ओव्हरलोडून आतडी फाटली. दवाखान्यात गेलो, डॉक्टरांनी लावली सलाईनची बाटली. दवाखान्यात गेलो, डॉक्टरांनी लावली सलाईनची बाटली. त्या बाटलीचं पण काय भागेना. शेवटी प्राणज्योत मावळली आणि बडी घरी आली. आंघोळ घातली गुलाब पाणी आणि अत्तराची बाटली. आंघोळ घातली गुलाब पाणी आणि अत्तराची बाटली. शेवट चित्तेवर ठेवली रॉकेलची बाटली. ती ओतली तिथेच हौस फिटली. विठाल विठाल विठाल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
म्हणून व्यसन करू नका कोणी सुद्धा. व्यसन केल्यानं माणसाला काय होत असतं, व्यसन केलं की माणूस तिकडेच वळण पडतं. म्हणून आई वडिलांची सेवा करा, व्यसन करू नका. तेच महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
हे करावे शीतळ, करावे शीतळ, करावे शीतळ करावे शीतळ. करावे शीतळ, करावे शीतळ, करावे शीतळ, करावे शीतळ. हे करावे शीतळ बहुतानी हळहळ, करावे शीतळ बहुतानी हळहळ, धीर नाही माझे पोटी, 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 धीर नाही माझे पोटी.